मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, भारत पाकिस्तान युद्धाच्या बातम्यांमध्ये मागच्या एक आठवड्यापासून आपण जे व्यस्त होतो, रमलेलो होतो आणि जो गुरदाळा माजलेला होता मीडियामध्ये की ब्रॉडकास्टिंग मीडिया बघा, कोणताही चॅनल उघडा किंवा कोणताही वृत्तपत्र उघडा, त्याची सर्व पानं फक्त आणि फक्त भारत पाकिस्तान, इतर मुद्दे या देशात नाहीतच, असा एक माहोल असा तयार झालेला होता. आणि मी मानतो की ती सिच्युएशनसुद्धा अशी होती आणि मी सुद्धा माझ्या चॅनलवर बहुतांश व्हिडिओ हे भारत पाकिस्तान या मुद्द्यावरच बनवलेले होते. पण या आठवड्यामध्ये म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये एक बातमी अतिशय महत्त्वाची आपली नजर चुकवून गेलेली आहे आणि मला वाटलं की ही खबर तुमच्यासमोर ठेवलीच पाहिजे, कारण एका मित्राने त्या बातमीचा आर्टिकल मला व्हॉट्सॲपवर पाठवला आणि ते वाचल्यानंतर मला सुद्धा आश्चर्य वाटलं की माझ्या नजरेतून हे कसं चुकलं. कारण ही जी पहलगामची घटना जेव्हा घडली याच्या अगोदर आपण कुठल्या मुद्द्यावर बोलत होतो हे सर्वांना माहिती आहे. Nyaypalika आणि राष्ट्रपती या दोघांमध्ये कोण श्रेष्ठ आहे आणि न्यायपालिकेमधले न्यायाधीश हे राष्ट्रपतींना आदेश देऊ शकतात का? आणि या मुद्द्याची सुरुवात तुम्हा सर्वांना माहिती आहे की दिल्ली हायकोर्टच्या जे एक न्यायाधीश होते Yashwant Varma नावाचे, त्यांच्या घरात आग लागलेली होती आणि त्यांच्या घरात जळालेले करोडो रुपयांच्या नोटा सापडलेल्या होत्या. आणि त्यावर मग आपल्या सर न्यायाधीशांनी त्यावेळीच्या, कारण आज ते रिटायर झालेले आहेत आणि नवीन b. r. gavai हे सर न्यायाधीश झालेले आहेत, त्यावेळीचे sanjiv khanna यांनी 3 लोकांची म्हणजे 3 न्यायाधीशांची एक कमिटी बसवलेली होती या प्रकरणाची एक तपासणी करण्यासाठी. आता याबद्दलची एक महत्त्वाची बातमी सांगण्याच्या अगोदर मला असं वाटलं की तुम्हाला थोडंसं एक यामागचं बॅकग्राऊंड सांगावं की ही घटना घडली कशी आणि एक सस्पेन्स कसा निर्माण झाला. 14 मार्चचा दिवस होता, म्हणजे होळीचा दिवस. सगळे लोक आनंदात होळी साजरं करत होते आणि फक्त नेते काय ते छोटे मोठे वक्तव्य देत असतील, इथे काही महत्त्वाच्या बातम्या नव्हत्या. आणि त्याच दिवशी अचानकपणे दिल्ली हायकोर्टच्या न्यायाधीश Yashwant Varma यांच्या घराच्या बॅकयार्डमध्ये एक स्टोर रूमला आग लागते आणि ती आग विझवण्यासाठी आपलं अग्निशामक दल तिथे पोहोचतं. आणि त्यापैकीच मला वाटतं एखाद्या व्यक्तीने जळालेल्या स्टोर रूमचा एक व्हिडिओ काढलं, कारण त्याला जे तिथे गोष्ट दिसली ती आश्चर्यकारक होती. कारण दिल्ली हायकोर्टचा एक साधा न्यायाधीश, त्याच्या घरात जळालेले करोडो नोटा या सापडतात आणि त्याची व्हिडिओ तो व्यक्ती काढतो, पण ती व्हिडिओ त्याच दिवशी व्हायरल होत नाही. ही बातमी जवळजवळ 3 दिवसांनंतर I think Times of India या एक वृत्तवाहिनीने रिलीज केली होती, ब्रेक केलेली होती. आणि त्यानंतरच जेव्हा हे आर्टिकल लिहिलं गेलं आणि लोकांना सांगितलं गेलं की Yashwant Varma नावाचा हा एक न्यायाधीश आहे आणि त्याच्या घरात जळालेली करोडो संपत्ती सापडलेली आहे. आणि त्याचवेळी ट्विटर आणि इंस्टाग्राम या 2 सोशल मीडिया हँडल्सवर त्यांच्या घरात जळालेल्या नोटांची एक व्हिडिओ व्हायरल होती.
आणि जेव्हा अचानक हा हंगामा तयार होतो की कशा प्रकारे एक साधा न्यायाधीश ज्याला इतकी पगारही नाही आहे, इतकी जरी संपत्ती असलीच नाही पाहिजे, त्याच्या घरात करोडो रुपयांची संपत्ती, जळालेल्या नोटा या कशा सापडल्या जातात आणि याच्या विरोधात एक FIR file केलीच पाहिजे, सरकारला योग्य ती कारवाई केली पाहिजे. आणि अशा वेळी आपले सरन्यायाधीश त्यावेळीचे sanjiv khanna उडी टाकतात आणि म्हणतात की FIR file नाही होऊ शकत, आम्ही आमच्याच लोकांची एक 3 लोकांची एक कमिटी बनवतो. म्हणजे हे आपल्या संविधानाचं आणि भारतीय लोकशाहीचं किती अजब प्रकरण आहे हे तुम्हाला सांगायचं. एक साधं उदाहरण देतो. या यशवंत वर्मांना निवडणारं आपलंच कॉलेजियम सिस्टम, म्हणजे हेच sanjiv khanna, हेच सरन्यायाधीश आणि यांच्याच आसपासचे काही सुप्रीम कोर्टचे न्यायाधीश किंवा हायकोर्टचे न्यायाधीश. आता ज्या व्यक्तीला या लोकांनी निवडलं त्याच्या घरात संपत्ती सापडते, जळालेल्या नोटा सापडतात आणि त्याच्यावर तपासणी करण्यासाठी हे लोक कमिटी बसवतात आपल्याच कॉलेजियम सिस्टमद्वारे निवडलेल्या इतर 3 न्यायाधीशांची. म्हणजे विचार करा किती एक अजब गोष्ट आहे आपल्या लोकशाहीची आणि संविधानाची, कारण ही गोष्ट इतर कुठल्याही जगातल्या देशामध्ये होत नाही. कारण न्यायपालिकेला इतर कुठल्याही देशामध्ये तपासणी करण्याचा हक्क नाहीच आहे. आपण न्यायपालिकेमध्ये काय करतो, जेव्हा एखादा केस जातो तेव्हा जमा केलेले पुरावे हे न्यायपालिकेसमोर, न्यायाधीशांसमोर पेश केले जातात आणि त्यावर निर्णय ठोठावण्याचा जी एक हक्क आहे, अधिकार आहेत, ते न्यायपालिकेला आहेत, न्यायाधीशांना आहेत. पण पोलिसांना किंवा आपल्याच न्यायाधीशांची एक कमिटी बनवून पुरावा शोधण्याचं काम न्यायपालिका करत नाही किंवा असे अधिकारसुद्धा नाही आहेत. पण कदाचित आपल्या व्यक्तीला वाचवण्यासाठी असं केलं असावं. आता त्या व्यक्तीला समजा Yashwant Varma तसा जर हे आरोप जे होत होते ते कबूल करण्यासाठी तयार नव्हतेच, त्यांनी तर सरळ सरळ म्हणलेलं होतं की हे माझ्या विरोधात कोणीतरी कारस्थान केलेलं आहे किंवा हे पैसे कोणीतरी लपवलेले आहेत आणि मुद्दामून त्याच व्यक्तीने जळवून सुद्धा टाकले. अशी आयरनी सुद्धा आपल्याच देशात होते की करोडो रुपये हे जळवले जातात एखाद्या न्यायाधीशाला फसवण्यासाठी. इतकं नुकसान माझ्या मते पहिल्यांदाच कोणत्या तरी व्यक्तीने एखाद्या व्यक्तीला फसवण्यासाठी केलेलं असेल. ठीक आहे, चला मी मानतो की एखाद्या व्यक्तीने तुम्हाला फसवण्यासाठी हे केलं आणि तुम्ही निर्दोष आहात, मग तुम्हाला तुमच्या वरच्या कमिटीने हायकोर्टमधून म्हणजे दिल्ली हायकोर्टमधून इलाहाबादच्या हायकोर्टमध्ये का बदली केली, का ट्रान्सफर केलं? कारण तुम्ही दिल्लीच्या हायकोर्टमध्ये 3 नंबरचे या देशातले जज होता आणि अचानकपणे तुमची हकलपट्टी केली जाते खालच्या कोर्टमध्ये, इलाहाबाद हायकोर्टमध्ये, आणि तुम्ही एकही शब्दसुद्धा त्याच्या विरोधात बोलत नाही. तुम्ही तुमची बॅग घेऊन लगेच इलाहाबादला जाता, कारण तुम्हाला एकतर न्यायाधीश म्हणून कोणतीही पॉवर दिली गेलेली नव्हती. तुम्हाला एक सरकारी घर, सरकारी जे काही तुम्हाला लाभ असतील, सिक्युरिटी वगैरे आणि महिन्याची पगार, म्हणजे विचार करा, ज्याच्या विरोधात हे सगळे केस आहेत, ज्याच्या विरोधात कमिटी गठन झाली आहे, ती न्यायपालिकेने सुद्धा केली असेल ती वेगळी गोष्ट, पण गठन तर झाली आहे ना, म्हणजे या व्यक्तीवर आरोप आहेत ते सिद्ध झाले नसतील, पण मग याला आपल्या पोस्टवर राहण्याचा अधिकार कसा, याला सरकारने जमा केलेल्या टॅक्सवर सगळ्या सुखसुविधा कशा मिळत होत्या? आणि इतकं सगळं झालं, ठीक आहे, जे झालं ते झालं, पण sanjiv khanna जाता जाता एक रिपोर्ट आपल्या राष्ट्रपतींना आणि पंतप्रधानांना सबमिट करून गेलेले आहेत आणि त्या रिपोर्टमध्ये, हीच न्यूज आहे, त्या रिपोर्टमध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की Yashwant Varma यांच्या घरात सापडलेले रुपये हे खरे होते किंवा त्यांचेच होते. आणि अशाच sanjiv khannaने यशवंत वर्मांना एक सल्ला दिला. त्यांना म्हटलं की आम्ही राष्ट्रपती आणि पंतप्रधानांना रिपोर्ट पाठवली आहे, त्यामुळे रिपोर्टमध्ये जे पुरावे आम्ही त्यांना दिले त्या पुराव्यांना पाहता तुमच्यावर कारवाई होईल आणि तुम्हाला पदावरून काढून टाकलं जाईल, त्यामुळे तुमची फजेती होण्याच्या अगोदर तुम्ही तुमच्या पदावरून राजीनामा द्या. आणि आपल्या लोकशाहीचा आणि संविधानाचा तिसरा चमत्कार म्हणजे यशवंत वर्मांनी त्यावेळीच्या सरन्यायाधीशांच्या तोंडावर नकार दिला की मी माझ्या पदावरून राजीनामा देणार नाही. मित्रांनो विचार करा, खरंच मी हे आपल्या लोकशाहीचा आणि संविधानाचा चमत्कार आहे की ज्याच्या विरोधात पुरावे सापडलेत, तुमच्याच लोकांनी इन्व्हेस्टिगेशन केली, तुमच्याच जी कलिग्स होते तुमचे न्यायाधीश, त्या लोकांनीच 3 लोकांची कमिटी होती, त्या लोकांनी तपासणी केली, त्या लोकांनाच पुरावे सापडले. पुरावे सापडल्यावर तुम्हाला सल्ला दिला गेला की बाबा तू राजीनामा दे, कारण नंतर जर तुला पदावरून हाकलून लावलं गेलं तर तुझी इतक्या वर्षांची प्रतिष्ठा ही मातीत जाईल, त्यामुळे प्रतिष्ठेला वाचवण्यासाठी आपल्या पदाचा राजीनामा दे आणि सरळपणे घरात जाऊन रिटायरमेंट घेऊन जी काही पेन्शन मिळेल त्याचा लाभ घेत जा. पण आपले Yashwant Varma यांना कदाचित वेगळाच कॉन्फिडन्स असेल आणि सरकारच्या विरोधात सरकार आपल्याला कसे आपल्या पदावरून काढू शकते, आपण तर निवडून आलेल्या सरकारपेक्षा मोठे आहोत, कारण याच राष्ट्रपतींना आपण आदेश दिलेला आहे की तुम्ही 3 महिन्यांच्या अंतर्गत राज्यपालांनी पाठवलेल्या कोणत्याही संविधानिक जे विधानसभेमध्ये पारित झालेलं असेल बिल त्याला पास करावे लागेल, स्वाक्षरी करावी लागेल. त्यामुळे ज्या राष्ट्रपतींना, ज्या मंत्रालयात बसलेल्या लोकांना आम्ही आदेश करतो ते लोक आम्हाला आमच्या पदावरून कसं काढू शकतात, असा एक घमंड माझ्या मते Yashwant Varma यांना असेल आणि त्याच घमंडापोटी त्यांनी आपल्या पदावरून राजीनामा देण्यास नकार दिला असेल. पण मित्रांनो, यात बीजेपीने आणि नरेंद्र मोदींनी खरंच काहीतरी ठोस एक कारवाई किंवा एक निर्णय घेतला पाहिजे. आपण किती दिवस हे अशा प्रकारचं प्रकरण पाहणार आहोत? आणि हे फक्त न्यायपालिकेचं झालं, ते पूजा खेडकरचं प्रकरण जे गेल्या वर्षी आपल्यासमोर आलेलं होतं, अजूनही कन्व्हिक्ट म्हणून पूजा खेडकर हिला घोषित केलं गेलेलं नाही आहे. अजूनही तिला दिवसेंदिवस तिचा केस पुढे ढकलण्याचा प्रयत्न होतोय, 4 दिवस, 5 दिवस, आता असं होत होत वर्ष होत आलं. म्हणजे ब्युरोक्रेसी, न्यायपालिका, सरकारी यंत्रणा तर जे राजकारणी आहेत ते करप्ट आहेत हे लोकांना माहितीच होतं, ब्युरोक्रॅटसुद्धा माहिती होतं. पण आज आपले न्यायपालिकेत बसलेले न्यायाधीश, ज्यांना आपण सन्माननीय, माननीय अशा उपमा लावून बोलतो, ते न्यायाधीशसुद्धा करप्ट निघालेले आहेत. काही दिवसांपूर्वी या सगळ्याच सुप्रीम कोर्टमधल्या न्यायाधीशांनी आपली संपत्ती एक व्हॉलेंटरीली घोषित केली. फक्त b r gavai हे एकच न्यायाधीश होते ज्यांची संपत्ती फक्त लाखांमध्ये होती. बाकी इतर सगळे लोक 1 करोड, 2 करोड, 3 करोड अशी संपत्ती या लोकांची आहे. स्टॉक मार्केट, म्युच्युअल फंड्स याच्यामध्ये करोडो रुपये या लोकांनी इन्व्हेस्ट केलेले आहेत. आता जी या लोकांनी संपत्ती व्हॉलंटरीली घोषित केली आहे ती लिगल असेल. आता इलिगली किती या लोकांची संपत्ती असेल ही गोष्ट फक्त सरकारला माहिती, या लोकांना माहिती आणि ईडी आणि या सगळ्या एजन्सीज याची तपासणी करतात त्या लोकांना माहिती. कारण जर आजपर्यंत 10 वर्ष सरकारमध्ये राहून सुद्धा सरकार याच्या विरोधात काहीही कारवाई करत नसेल तर मला वाटतंय की नरेंद्र मोदी आणि तुमची सरकारसुद्धा ह्याच्यात ॲडजस्ट झालेली आहे आणि तुम्हाला सुद्धा हे चांगलं वाटतंय की हे लोक आमच्या विरोधात कारवाई करणार नाहीत, आम्ही सुद्धा यांच्या विरोधात कारवाई करायची नाही, अशी सेटलमेंट या लोकांनी केली असेल. पण न्यायपालिका तुमच्या विरोधात कारवाई करते, तुमच्या राष्ट्रपतींना आदेश देते, तुमच्या अनेक जे संविधानिक बिल्स आहेत त्याच्यावर शेवटचा शिक्कामोर्तब आम्हीच करणार असा माज या लोकांना आलेला आहे. आणि अशा परिस्थितीत सुद्धा जर तुम्ही इतकी पॉवर न्यायपालिकेला देणार असाल तर मग तुमच्यासमोर फक्त मी हात जोडू शकतो आणि तुम्हाला जर असं चालवायचं असेल तर चालू द्या, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. सरकार तुम्हाला चालवायची अजून 4 वर्ष आणि अशाच परिस्थितीत तुम्हाला चालवायला आवडेल तर तुमची सरकार, तुमची न्यायपालिका ही तुम्हालाच लाभ असो, तुम्हालाच तुमच्याकडे राहू द्या आणि तुम्हालाच या न्यायपालिकेसोबत पुढचे 4 वर्षांनी कदाचित तुमचा पक्ष जर पुन्हा एकदा निवडून आला तर त्यावेळीसुद्धा याच न्यायपालिकेसोबत तुम्हाला डील करायचा आहे. त्यामुळे येत्या दिवसात नरेंद्र मोदींना काहीतरी या कॉलेजियम सिस्टमचं करावं लागेल. 2017-16मध्ये या लोकांनी हिंमत दाखवलेली होती, पण आमच्या माय लॉर्ड न्यायाधीशांनी त्या नवीन NJACला पारून पाडलं, म्हटलं की असं चालणार नाही, तुम्ही कसं काय जजला निवडू शकता. त्यामुळे यावर काहीतरी ठोक कारवाई करावी लागेल. आता बघूया येत्या दिवसांमध्ये काय कारवाई होते. तोपर्यंत हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.